हे हे आपल्या महाराष्ट्रातली माणसं आहे ती कशी आहे ती. दोन द्या, आ दोन द्या, इतकं नका अहो नका.
नाही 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 घ्या, नाही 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 ये पूर्ण घेऊन जा नाही तर अख्खं दिलं आम्ही. बारामती ना
टेंभुर्णी सोलापूर सोलापूर.
या.
नमस्कार.
नमस्कार, काय चाललंय?
काय ना, तुमचे रोजच व्हिडिओ पाहतो आम्ही.
धन्यवाद धन्यवाद. कस काय ओळखलं, कस काय जागेला रिक्षा थांबवली?
तुम्ही सायकल येऊ सायकल येतो आम्ही तुम्हाला वाटलं याला म्हणलं आपल्या इकडे ब्लॉगर आहे, त्यांना आपण आता ओळख देऊ
सायकल.
अरे बघा गणेश भाऊची हवा ह्याला म्हणते ती. भारी वाटतंय आपल्या इकडली माणसं भेटते ती खरं.
तो तुमचा आलं मग मी आता लगेच क्विक केलं, म्हणलं थांबा आपल्या इकडे माणूस आहे, भेटून जाऊ आपण.
हा इकडं मला आता एक दीड महिना झाला इकडल्या साईडला मी.
मग
हा का?
हो, माघारी आता बघू दोन तीन महिन्यानंतर ना मुंबईकडे,
आता कधी मग ते म- याला
हो का?
मुंबईकडं
पुढं मुंबईला जायचं. मुंबईमध्ये मुंबई पूर्ण फिरायची मला.
हो का?
असं आहे का?
हा एक दोन द्या, दोन द्या, आ दोन द्या, इतकं नका अहो नका.
हो, नाही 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 घ्या, नाही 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 ये पूर्ण घेऊन जा नाही तर अख्खं दिलं आम्ही. ठीक आहे.
माणसं माणसं ऐक ना तिथं राव माझं नको म्हणतो इतकं. आता ह्याचं काय मी कुठं ठेवू मला प्रश्न पडलाय. फक्त हे फक्त आपल्या गलीत माणसं करू शकते त्या, बाकी कोण करू शकत नाही.
ते असतं तरी आपण मदत केली असती. महाराष्ट्रात काय आपण कुठे पण मदत करू.
आपल्या महाराष्ट्रातली माणसं आहे ती कशी आहे ती, यांचा नाद नाही करायचा. महाराष्ट्रातल्या माणसाचा नाद कुठंच करत नाही. भारताच्या कुठल्या बी काना कोपऱ्यात जावा तुम्हाला मदत करणार. आता मी म्हणतो होतो मागाशी पुढे घेतो कॅरी बॅग, हे कोणतं थोडं भिजत होतं, पण हे भावांना हातानं स्वतः पॅक केलंय, तिकडनं कॅरी बॅग आणली, हजार रुपयाची मदत केली. इतकं भारी वाटतंय का नाही? भारी वाटतं. आणि ही फक्त आपल्या महाराष्ट्रातली माणसं करते ती.